माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मान्सून पूर्व खरीप हंगाम बैठक आयोजित करण्यात आलेली आहे आणि ती बैठक सुरू झालेली आहे नेमकं त्या संपूर्ण बैठकीचा आढावाच्या आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत चला व्हिडिओला सुरुवात करूया

C'est <triggering> <truiden> ce <truiden> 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 いただきます。 आज राज्याची खरीप हंगामाची बैठक या ठिकाणी झाली कृषी मंत्री राज्यमंत्री आणि विविध जिल्ह्याचे पालकमंत्री उपस्थित होते सर्व महाराष्ट्र शासनाचे वरिष्ठ अधिकारी आयएमडीचे अधिकारी रेल्वेचे अधिकारी केंद्र सरकारचे विविध खात्यांचे अधिकारी हे देखील या ठिकाणी उपस्थित होते एकूणच या खरीप हंगामाच्या निमित्ताने पहिल्यांदा हवामान खात्याने त्यांचं प्रेझेंटेशन केलं आणि सरासरीपेक्षा जास्त पाऊस यावर्षी असेल असा त्यांचा अंदाज आहे सरासरीपेक्षा सात टक्क्यापासून सतरा टक्क्यापर्यंत विविध विभागांमध्ये महाराष्ट्रातल्या त्यांनी पाऊस दाखवलेला आहे दुसरं पावसाच्या दोन दिवसांमधला जो खंड आहे हा देखील पार असणार नाही असा देखील अंदाज त्यांनी वर्तवलेला आहे आता हा सगळा अंदाज वर्तवताना त्यांनी एक कॅबिएट त्याच्यात टाकलेला आहे की लॉन्ग टर्मचा अंदाज जो असतो तो आमचा करेक्ट येतो शॉर्ट टर्मचा जो असतो त्याच्यामध्ये काही डेव्हिएशन असतो त्यामुळे तिथूनच योग्य पाऊस पडेल अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी निश्चितपणे आहे यासोबत कृषी विभागाने देखील त्यांचं प्रेझेंटेशन केलेलं आहे आणि राज्यामध्ये आवश्यक तेवढा बियाण्याचा पुरवठा आहे आवश्यक केवढ खत उपलब्ध आहे आणि त्याचा कुठलाही तुटवडा पडणार नाही आणि साधारणपणे मागील वर्षांचा सा कल पाहता कुठलं पीक कुठे कमी अधिक प्रमाणात घेण्यात येईल याचा विचार करूनच या ठिकाणी बियाण्यांची उपलब्धता करून देण्यात आलेली आहे आणि हे करत असताना वारंवार बोगल बियाण्यांचे प्रकार बाहेर येतात म्हणून महाराष्ट्राने पहिल्यांदा एक प्रयोग केलेला आहे केंद्र सरकारची साथी ही एक हे साथी पोर्टल आहे या पोर्टलवर जी काही बियाणं आहे त्याचं रजिस्ट्रेशन करावं लागतं आणि त्याला ट्रेसेबल अशा प्रकारचं जे रजिस्ट्रेशन असतं म्हणजे नेमकं त्याचं उत्पादन कुठे झालेलं आहे हे आपल्याला त्याच्यावर ट्रेस करता येतं पण दुर्दैवाने राज्यांमध्ये जे बियाणं विकलं जातं त्याच्यापैकी पंच्याहत्तर टक्के बियाणं हे ट्रुथफुल बियाणं आहे म्हणजे जे बियाणे उत्पादकाने तयार केलेलं बियाणं नाही आणि म्हणून अशा प्रकारचं जे बियाणं आहे यातनच बोगस बियाण्याची पद्धती सुरू होते म्हणून या वर्षीपासनं केंद्र सरकारला रिक्वेस्ट करून महाराष्ट्राच्या कृषी विभागाने या चिकेट काही बियाणं आहे हेही साखे पोर्टलवर आणावं लागेल असा नियम केला केंद्राने देखील मान्यता दिली केवळ मान्यता दिली नाही तर केंद्राने इतर राज्यांनाही सांगितलं की चांगली पद्धती आहे यावर्षी हे उशिरा सुरू झाल्यामुळे जवळपास क्विंटल बियाणं ट्रुथपुलचं हे आता आपल्या पोर्टलवर उपलब्ध आहे म्हणजे ते पूर्णपणे ट्रेसेबल आहे त्यामुळे त्याच्यामध्ये बोगसगिरी केली तर कोणामुळे झाली आहे ते आपल्याला लक्षात येऊ शकते पुढच्या वर्षी पासन शंभर टक्के बियाणं ट्रुथपुलचंही हे आपल्या साथी पोर्टोलवर असेल त्यामुळे हा जो काही बोगस बियाण्याचा विषय आहे हा विषय निश्चितपणे आपण बंद करू खतांच्या बाबतीत एक सातत्याने शेतकऱ्यांकडनं तक्रार येते ती म्हणजे लिंकिंगची आणि म्हणून त्याही संदर्भात अतिशय कडक अशा प्रकारचा निर्णय घेण्यात आलेला आहे प्रत्येक कृषी केंद्राच्या बाहेर लिंकिंगच्या संदर्भातला बोर्ड लावायला सांगण्यात येणार आहे त्याच्यावर फोन नंबर देण्यात येणार आहे लिंकिंगचा कुठे आग्रह झाला तर त्या संदर्भात त्या नंबरवर फोन करून त्याच्यावर कारवाई केली जाईल काही कृषी केंद्रांनी आमच्या हे लक्षात आणून दिलं की आम्हाला लिंकिंग करायचं नाही पण पुरवठादार कंपनी ही कंपल्शन करते लिंकिंगचं अशा पद्धतीत आम्ही हाही निर्णय घेतलेला आहे की त्यांच्याकडनं त्याची माहिती घ्यायची आणि साधारणपणे खत वगैरे या ज्या गोष्टी आहेत या मोठ्या प्रमाणात सबसिडीत आपण देतो त्याच्यामुळे त्याच्यावर आपल्याला एसेन्शियल कमोडिटी ऍक्ट लावता येतो त्यामुळे लिंकिंग हा जर कंपन्यांनी केलं तर असेन्शियल कमोडिटी तत्सम कायद्याच्या अंतर्गत त्यांच्यावर कारवाई केली जाईल अशा प्रकारचा निर्णय देखील आपण केलेला आहे त्यामुळे शेतकऱ्याला कुठेही लिंकिंग सामना सा करावा लागू नये अशा प्रकारचे अनेक रोग आपल्याला त्या ठिकाणी संत्र्यावर पिल्यासारखा लोक असेल असे अनेक रोग आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळाले आणि म्हणून कीड व्यवस्थापन योग्य प्रकारे झालं पाहिजे या दृष्टीनं सगळी काळजी घेण्यात येते आहे विशेषतः या वर्षी डिजिटल शेती शाळा ही देखील आयोजित करण्यात आलेली आहे प्रत्येक तालुक्यामध्ये डिजिटल शेती शाळा आयोजित करण्यात येतील शेतकरी त्याच्यावर डिजिटल शेती शाळेच्या माध्यमातन मोठ्या प्रमाणात या संदर्भात म्हणजे शेतीमध्ये कीड व्यवस्थापन असेल किंवा चांगल्या ज्या नवीन पद्धती आहेत त्या पद्धतींच्या बाबतीत शेतकऱ्यांना योग्य अशा प्रकारचं मार्गदर्शन हे त्या माध्यमात आपण देणार आहोत हे कृषी विभागाने अतिशय चांगली गोष्ट केलेली आहे एक महाविस्तार ऍप हा कृषी विभागाने आता लॉन्च केलेला आहे महाविस्तार ऍप वर शेतीच्या संदर्भातली सगळी माहिती उपलब्ध आहे ए आय पावर ऍप आहे आणि याच्यावर शेतीच्या संदर्भातली सगळी माहिती उपलब्ध आहे त्याचे व्हिडिओ देखील उपलब्ध आहेत मग कोणालाही काय वापरलं पाहिजे कुठल्या स्टेजवर काय वापरलं पाहिजे अशी सगळी माहिती त्याच्यामध्ये त्याचे व्हिडिओ देखील आहे आणि त्याच्यासोबत एक चॅटबॉल देखील आहे जो मराठीमध्ये उपलब्ध आहे त्याच्यावर कुठलाही प्रश्न हा शेतकऱ्यांनी विचारला तर त्याला योग्य उत्तर त्याच्यावर मिळेल आणि त्या उत्तराचा सोर्स काय हे देखील त्या ठिकाणी मिळेल त्यामुळे एक प्रकारे शेतकऱ्याचा डिजिटल मित्र अशा प्रकारे हा जो काही आपण महाविस्तार ऍप आहे तो लॉन्च केलेला आहे हा गुगल प्ले स्टोअर वर आहे तो शेतकऱ्यांनी डाउनलोड करा लवकरच आमचा प्रयत्न आहे की आता जो चॅटबॉट आहे हा आम्ही मेटावर देखील म्हणजे व्हॉट्सअपवर देखील आणू जेणेकरून व्हॉट्सअपच्या माध्यमातून त्यांना या चॅटबॉटचा उपयोग करून कुठलीही शंका असेल अगदी याच्यावर आता कुठल्या मार्केटमध्ये कुठल्या कमोडिटीचे काय भाव आहेत कुठल्या शेतमालाचे भाव काय याची रिअल टाइम माहिती त्यांना मिळू शकते किंवा माहिती मिळू शकते एखादी माहिती ती मिळू शकते कुठल्याही प्रकारची सगळ्या प्रकारची माहिती हा डिजिटल मित्र त्या ठिकाणी निश्चितपणे देणार आहे यापूर्वी आम्ही एस एल बी देखील बैठक घेतली आहे एस एल बी च्या माध्यमातून शेतकऱ्यांना योग्य प्रकारे कर्ज पुरवठा झाला पाहिजे या संदर्भात आपण त्या ठिकाणी बँकांना सांगितलेलं आहे आजही सर्व जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की त्या त्या जिल्ह्यातल्या लीड बँकांची बैठक घेऊन आणि सगळ्या बँकर्सला एकत्रित करून योग्य वेळ हा पथपुरवडा त्यांना होईल असा प्रयत्न केला पाहिजे परवाच्या बैठकीत रिझर्व्ह बँकेसह सगळ्या एस एल बी सीच्या प्रमुख बँकर्सने मान्य केलेलं आहे की कुठेही सिव्हिल चिअ आम्ही ठेवणार नाही आणि त्या संदर्भात त्यांनी हेही मान्य केलं आहे की एखाद्या मध्ये जर ची मागणी करण्यात आली तर त्या वर आम्ही कारवाई करू त्यामुळे त्याच्याकडे आमचं अतिशय बारीक लक्ष जे आहे हे या ठिकाणी असणार आहे वेगवेगळ्या ज्या नवीन पद्धती आहेत ज्याच्यामध्ये फलोत्पादनामध्ये आपल्याला वाढ करायची आहे नैसर्गिक शेतीमध्ये आपल्याला वाढ करायची आहे गट शेतीमध्ये आपल्याला वाढ करायची आहे बांबू लागवडीमध्ये आपल्याला वाढ करायची आहे विविध प्रकारचे जे अन्य पीक आहेत की ज्यातनं शेतकऱ्यांना एक प्रकारे कॅश ट्रॉप करू शकतो आपण सुगंधी फुलं असतील वनस्पती असतील असे वेगवेगळे या संदर्भातले छोटे छोटे कार्यक्रम हे देखील आपण आयोजित केलेले आहेत शेतकऱ्यांना का अधिकारी फायदा मिळावा आणि याच संपूर्ण नियोजन हे आपण केलेलं आहे त्यामुळे एकूणच या खरीप हंगाम बैठकीमध्ये या हंगामामध्ये रेकॉर्ड अशा प्रकारचं उत्पादन आपल्याला व्हावं म्हणजे आपण जे टार्गेट ठेवलेले आहे ते दोन लाख चार हजार मेट्रिक टन हा सॉरी दोनशे चार दोनशे चार दोनशे चार मेट्रिक टन दोन लाख चार हजार लक्ष मेट्रिक टन बरोबर आहे हा दोनशे चार लक्ष मेट्रिक टनाचं जे आपण लक्ष या ठिकाणी ठेवलेलं आहे हे आत्तापर्यंत या वर्षीच आपलं वन पॉईंट एट सेवन झालेलं आहे बन हा तर त्या तुलनेमध्ये त्याच्याही पेक्षा जास्त हे लक्ष आपण यावर्षी ठेवलेलं आहे आणि चांगला मान्सून झाला तर नेहमी आपला कृषी विकासाचा दर चांगला असतो आपली उत्पादकता चांगली असते त्यामुळे अधिक उत्पादकता कशी मिळेल हा प्रयत्न आपला चाललेला आहे यासोबत शेतीच्या क्षेत्रामध्ये गुंतवणूक वाढवण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि म्हणून दरवर्षी पाच हजार कोटी रुपये गुंतवणुकीच्या माध्यमातून हे केवळ मदत म्हणून नाही रिलीफंड रिहॅबिलिटेशन नाही अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे आजच जवळपास एक हजार कोटीचे एक लाख एक्कावन्न हजार शेतकऱ्यांना विविध प्रकारच्या ज्या काही त्यांच्या मागणी दृष्टीनं त्या हिशोबाने त्यांना त्या ठिकाणी अर्थातच फंडच्या उपलब्धतेप्रमाणे त्या त्या वस्तू मिळतील अशा प्रकारची व्यवस्था आपण केलेली आहे त्यामुळे मला असं वाटतं की या इन्व्हेस्टमेंटमुळे शेती शाश्वत करणे आणि शेतीची उत्पादकता वाढवणे अशा प्रकारची मदत देखील आपल्याला मिळेल मला असं वाटतं की एक चांगला हंगाम करण्याच्या दृष्टीनं आमचा प्रयत्न अर्थातच या सगळ्या काळामध्ये वातावरणातल्या बदलामुळे काही डिझास्टरचा सामना देखील करावा लागेल कधी अतिवृष्टी होते कधी एखाद्या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस येतो असे जे काही वेगवेगळ्या गोष्टी आहेत अगदी अतिवृष्टीमुळे कधी दुबार प्रणी करावी लागते कधी उभ्या पुकांना त्याचं नुकसान होतं या घटना अलीकडच्या काळात मोठ्या प्रमाणात घडतात त्याची अर्ली वॉर्निंग आपल्याला कशी देता येईल हा प्रयत्न मात्र आमचा यावेळी आय मदतीने जाणार आहे त्या संदर्भात एक डिसिम्युलेशनची सिस्टीम देखील आम्ही तयार केलेली आहे त्याचा देखील आम्ही प्रयत्न करू त्यामुळे या खरीप हंगामाच्या आमच्या सर्व शेतकऱ्यांना मी अतिशय मनपूर्वक शुभेच्छा देतो

सात्विक पोर्टलवर प्रमाणित बियाणं कधी घ्यावं यावेळेस म्हणून बँकर्सला शिंदे सर आणि मी काल परवा याच दिसतो आम्ही अतिशय क्लिअरली सांगितलं की तुम्ही दरवेळेस नुसता आदेश काढता पण अमोल होताना दिसत नाही त्यामुळे जो अंमलबजावणी करणार नाही त्याच्यावर कारवाई करण्याची हमी तुम्ही घ्या तर चे हा निर्णय केलेला आहे ज्या ठिकाणी सगळे सगळ्या बँकांची अतिवृष्टीचा मराठवाडा मोठं तर त्या ठिकाणी या ठिकाणी तर शेतकऱ्यांना एरियाच्या माध्यमातून अतिवृष्टी झाल्यामुळे जे मोठ्या प्रमाणात संकट येतं त्या ठिकाणी अनेक भागामध्ये एमृषी अधिकारी आहेत किंवा हा प्रकल्प आपण हातामध्ये घेतलेला आहे अग्रेस टॅप मुळे त्यांचा सगळा डेटा हा आपल्याकडे आपण जस आपला आधार क्रमांक आहे तसा अग्रेसटॅगचा क्रमांक शेतकऱ्याचा क्रमांक आहे हा शे शेतकऱ्याचा युनिक नंबर आहे त्याच्यामुळे आधारित आता आपण हा प्रयत्न करणार आहोत की संपूर्ण पंचनामे असतील किंवा अशा प्रकारचे जे इंटरव्हेन्शन आहेत ते तंत्रज्ञानावर आधारितच करायचे आतापर्यंत आपल्याकडे ते डिजिटली उपलब्ध नसल्यामुळे तंत्रज्ञानावर ना आधारित करत असताना त्याचा ट्रुथफुलनेस हा आपल्याला त्या ठिकाणी पाहता येत नाही म्हणजे एक उदाहरण द्यायचं झालं तर आपल्याला हे जे काही वेगवेगळ्या प्रकारे वेग इन्शुरन्समध्ये घोटाळे झाले आप ते आपल्याला पाहायला मिळेल की लोकांनी दुसऱ्याच्या जमिनीवर इन्शुरन्स काढला कि किंवा वेगळ्याच क्रॉपचा इन्शुरन्स काढला किंवा गायरा जमिनीवर इन्शुरन्स दाखवला या सगळ्या गोष्टी आपल्याला याच्यामध्ये टाळता येतील आणि आता आपल्याजवळ असा इन्स्ट्रुमेंट उपलब्ध झालेला आहे की ज्यातनं डिजिटली आपण पंचनामे करू शकतो

स्वॅप करण्याची मागणी म्हणजे कोणाला समजा रेक पॉईंट एखाद्या रेक पॉइंट वर त्याला दिलेला आहे आणि त्या रेक पॉईंट वरनं जे काही तालुके किंवा जे गावं जोडलेले आहेत त्यांना त्यापेक्षा ते जे दुसरे जवळचे पडतात जवळ जर एक पॉईंट दुसरा आहे तर तो स्वॅप करून मागितलेला तर ते जे काही रेल्वेचे लोक होते त्यांनी त्या लिहून घेतलेला आहे आम्ही त्यांचा पाठपुरावा करू काही ठिकाणी नवीन रेक पॉईंटची मागणी आहे तर ती पूर्ण करण्याचा प्रयत्न आपण निश्चितपणे करू

आईएमडी ने जो प्रेजेंटेशन हमारे सामने किया है उसमें एवरेज से थोड़ा ज़्यादा बारिश होगी ऐसा उन्होंने कहा है और पूरे महाराष्ट्र में बारिश अच्छी दिख रही है और इसी के चलते हम लोगों ने किसानों को सीड्स किसानों को खाद उचित समय पर मिले उचित मूल्य पर मिले और उचित पद्धति से मिले इसका पूरा नियोजन किया हुआ है किसानों को ऋण ठीक से मिले इसका नियोजन किया हुआ है और हमारी जो अलग अलग योजनाएं हैं वो योजनाएं किसानों तक पहुंचे इसका एक प्रकार से आज हम लोगों ने मिलकर इस मीटिंग के माध्यम से उसका जायजा लिया हुआ है मुझे ऐसा लगता है कि हम पूरी तरीके से तैयार है तुण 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 सरकार नहीं हमेशा कहता हूँ मुल्कों को जवाब नहीं देना लेकिन दे दे। जिनको जिनको देश के प्रति लेन देन नहीं है जिनको समाज के प्रति लेन देन नहीं है जिनको सेना के प्रति लेन देन नहीं है जिनको ये समझ में नहीं आता कि हमारी सेना के लोग अपनी जान जोखिम में डालकर लड़ाई करते हैं और कई बार वो शहीद होते हैं इसकी भी उनको परवाह नहीं है, लोग है। इनको फाइटर क्या होता है ये पता नहीं है इनको जो खेती में स्प्रे करने वाला द्रोण है और फाइटर द्रोण है वो तरीका ही लगता इनको पता ही नहीं मूर्ख लोग हैं इनको क्यों जवाब

तर अशा पद्धतीनं आढावा बैठक झालेली आहे आणि आढावा बैठकीमध्ये त्यांनी जे काही सांगितलेलं आहे की, सांगित की संपूर्ण ह्याच्यामध्ये महाविस्तार यायचं ऍप आणण्यात आलेलं आहे साथी पोर्टल वरूनच उच्च प्रतीचं बियाणं खरेदी करण्यासाठी दिलेलं आहे किंवा लिंकिंग एखादी कंपनी किंवा एखादा दुकानदार जर करत असेल तर त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे आणि मान्सून पूर्व खरीप हंगामासाठी काय काय नियोजन करायला पाहिजे ते सविस्तर व्हिडिओमध्ये आपण माहिती काय सांगितलेलं आहे ते ऐकली जाईल असेच नवीन नवीन अपडेट आपल्या आप्डे चॅनेलवरती येत असतात तुम्ही जे या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूची आयकॉन दाबून लाईक करायला मात्र विसरू नका जेणेकरून व्हिडिओ अपलोड करताच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये धन्यवाद